नमस्कार, मी आर्यन सागर धोंदवड ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेनिमित्त माझी कविता सादर करतोय. स्वलिखित कविता सादर करतोय. कवितेचा विषय आहे आरक्षण. खरं तर कविता सुरुवात करायच्या अगोदर मला सांगावंसं वाटतं की या कवितेतून कोणत्याही प्रकारचा धर्म किंवा जातीबद्दल द्वेष निर्माण करणे हा हेतू नाही आहे. या उलट सामाजिक जीवनातील एक वास्तविक सत्य या कवितेतून मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्याचप्रमाणे कोणत्याही दैवी घटनेशी याचा मी संबंध लावत नाही. फक्त एक कविता म्हणून इथे त्यांचा उपयोग केला गेला आहे. याचा दैवी घटनांचा आणि कवितेत वापरल्या गेलेल्या संवादाचा कुठेही संबंध वास्तविक जीवनातील जाती धर्माबद्दल येत नाही. मी माझी कविता सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे आरक्षण. बोलले भगवान जीवात्म्याला, की बोलले भगवान जीवात्म्याला, वेळ तुझी धर्तीवरती जन्म घ्यायची आली आहे. आशीर्वाद देतो मी तुला, तुझा जन्म स वर्गात होणार आहे. ऐकून जीवात्मा चिंतित झाला. अहो ऐकून जीवात्मा चिंतित झाला, चिंतित होऊन बोलला देवाला, आरक्षण नावाच्या या राक्षसाने विळखा घातलाय धरतीला. अहो सवर्गात जन्माला येणं हे मरणापेक्षा बदतर होऊन बसलंय. देताय तुम्ही आशीर्वाद मला, पण ते शापाप्रमाणे प्रतीत होतंय. अचंबित होऊन देवानेही कारण त्याला विचारले. परमात्म्याच्या निवेदनाला वत्सनेही उत्तर दिले. संपूर्ण कहाणी आरक्षणाची आता मी तुम्हाला ऐकवतो. सामान्य वर्गाची विरह वेदना मी आता तुम्हाला सांगतो. अहो दीन दलित लोकांच्या दीन दलित लोकांच्या सुधारणाला तो जन्मला होता. द्यायला समाजाला मान सन्मान त्याला पुढे आणला होता. पण धर्तीवरती त्याच्याच नावाचा एक राक्षस तेव्हा अस्तित्वात आला आणि हळूहळू हळूहळू त्याने सामान्य वर्गाचाच शिकार केला. आज ना कोणी दीन ना दलित उरला आहे. आज ना कोणी दीन ना दलित कुळातला उरला आहे. पण दीनदलितांच्या श्रेणीमध्ये मात्र सामान्य वर्ग आला आहे. आरक्षणाच्या या खेळामध्ये कितीतरी हिरे कवडी मोल झाले आणि काय माहिती कितीतरी कवड्यांना हिऱ्यांच्या भाती दाखवले गेले. राजपूत यादव मराठ्यांची जनता, राजपूत यादव मराठ्यांची जनता मोर्चा रस्त्यावरती चढल्यात आणि जे मेले या दंगलीमध्ये त्यांच्या घरच्या चुली कायमच्या विझल्यात. वंचित केले या लोकांना संरक्षणाच्या अधिकाराने. कौशल्यांना तोडता येथे अधिक कौशल्यांना तोडता येते आरक्षणच्या तलवारीने. वत्स पुन्हा रडत म्हणाला, वत्स पुन्हा रडत म्हणाला, शेवटी विनंती एकच तुम्हाला, जन्म जर मला द्यायचा असेल तर कनिष्ठ कुळातच द्या, नाहीतर मला या धर्तीवरती पुन्हा जायला सांगू नका.
ऐकून भगवान चिंतित झाले. ऐकून भगवान चिंतित झाले. जर आरक्षण नावाचे राक्षस हे स्वर्गलोकातही आले, हा विचार करूनच त्यांचेही मन घाबरले. याशिवाय चांगलं आहे, याशिवाय चांगलं आहे त्या राक्षसाला धर्तीवरतीच राहू दे. वत्स, मी तुला आशीर्वाद देतो, तू कनिष्ठ कुळात जन्म घे. वरदान ऐकून वरदान ऐकून त्या जीवात्म्याचे मन देखील प्रस प्रसन्न झाले. पण तुमच्या आमच्यासारखे लोक मात्र या राक्षसाच्या विळख्यात अडकले. आज ह्यांची मुले फिरतात गाडीत, आमची मुले झोपडीत उपाशी झोपतायत. भुकेलेले ते आई बाबा औषधापायीच तडपडतायत. जातीवाद नाही समस्या, अहो जातीवाद नाही समस्येत, गरिबीचा वाद हाय. अहो जे सवर्ण असून गरीब आहेत त्यांचा नक्की अपराध काय? जे सवर्ण असून गरीब आहेत त्यांचा नक्की अपराध काय? धन्यवाद.